बुलढाणा येथून रविकांत तुपकर हे नागपूर अधिवेशनावर हल्लाबोल आंदोलनासाठी रवाना. काल बुलढाणा येथून रविकांत तुपकर हे नागपूरसाठी आपल्या कार्यकर्त्यांचा ताफा शेकडो गाड्या सोबत घेऊन नागपूर समृद्धी हायवेने निघालेले होते. ते आज अधिवेशनामध्ये हल्लाबोल आंदोलनासाठी पोहोचणार आहेत. दिलेल्या अल्टिमेटमनुसार 19 डिसेंबर नागपूर येथे होणाऱ्या आंदोलनासाठी ते मेहकर येथील पेट्रोल पंपावर थांबून त्यांनी पत्रकारांशी दिलेल्या आपल्या प्रतिक्रियांमध्ये स्पष्ट सांगितले की जोपर्यंत सरकारच्या बुडाला जाळ लागत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन थांबणार नाही व आम्ही शेतकरी आंदोलनातून जोपर्यंत सरकार सोयाबीन व कापूस यांच्या भाववाढीच्या व आम्ही दिलेल्या तसेच आम्ही आजपर्यंत केलेल्या आंदोलनावर सरकार तात्काळ कारवाई करत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन कार्य हे कायम चालू राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. जर रस्त्यात आमचे आंदोलन रोखण्याचा सरकारने प्रयत्न केला तर आम्ही गुप्त मार्गाने हे आंदोलन यशस्वी करणारच, अशा प्रतिक्रिया रविकांत तुपकर यांनी मेहकर येथे असंख्य गाड्यांचा ताफा व आपल्या हजारो शेतकऱ्यांच्या समक्ष पत्रकारांशी बोलताना प्रतिक्रिया दिल्या. Pralhad Khodke, IB7 news, Mehkar.
काय चर्चा तुम्ही करता? सोयाबीन कापूस पट्ट्यातून निवडून येणारे आमदार खासदार ना विधिमंडळात बोलत ना दिल्लीच्या अधिवेशनात बोलत, का अंडे उबवायला तुम्ही निवडून गेले का? या आमदारा खासदारांना सुद्धा आम्ही आता जा विचारणार आहे की तुम्ही तिथे जाऊन सोयाबीन कापसाच्या दरवाढीबद्दल काय बोलले? सरकारनं जर का आता सोयाबीन कापूस उत्पादकांच्या बाजूनी निर्णय घेतला नाही, दरवाढ आणि नुकसान भरपाई पीक विम्याचा निर्णय जर का तुम्ही आम्हाला आता दिला नाही तर उद्या 19 डिसेंबरला सकाळी 8 वाजता नागपूरच्या अधिवेशनावर आम्ही हल्लाबोल करणार आहे. आडवा आडवीचा प्रयत्न केला तर मात्र गनिमी काव्यानं आंदोलन होईल. आम्ही आता जीव गेला तरी बेहतर, पण आता न्याय मिळाल्याशिवाय हटणार नाही, अशी आमची शेतकऱ्यांची भूमिका आहे.